कजगाव तालुका भडगाव येथील वाडे रस्त्यावरील रेल्वेच्या पुलाखाली पाणी साचल्याने होणाऱ्या गैरसोयीमुळे रेल्वे प्रशासन व संबंधित ठेकेदाराविरुद्ध तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. गेल्या काही महिन्यापूर्वी रेल्वे प्रशासनाने तिसऱ्या लाईनच्या कामाला वेगाने सुरुवात केली होती आणि त्याच पद्धतीने कामं वेगाने सुरू देखील केली आहेत. मात्र ज्या ठिकाणी तिसऱ्या लाईनच्या कामात पुलाची निर्मिती केली आहे तेथे मोठ्या प्रमाणात गैरसोय झाली आहे. तिसऱ्या लाईनसाठी तयार करण्यात आलेल्या पुलाच्या खाली मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने रहदारीला अडथळा निर्माण झाला आहे. पुलाखाली गुडघ्यापर्यंत पाण्यातून वाट काढावी लागत आहे. त्यात अनेकांच्या दुचाकी पाण्यात बंद पडत आहेत. त्यामुळे मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. सदरील पुलाखालून वाडे बांबरूड गावाचा मुख्य रस्ता असल्याने येथील नागरिकांना याच रस्त्याचा आधार घ्यावा लागतो. तर दोन्ही बाजूनी वसलेल्या नावाच्या गावांच्या नागरिकांचा देखील शॉर्टकटचा हाच रस्ता असल्याने तो सोयीचा आहे. याच पद्धतीने पुलाच्या दुसऱ्या भागात गावातील असंख्य शेतकऱ्यांच्या शेतजमिनी असल्याने त्यांना देखील मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. पुलाखाली असलेल्या पाण्यामुळे मोठी अडचण निर्माण झाली आहे. त्यामुळे काही जण जीव मुठीत घेऊन त्याच ठिकाणाहून जवळच असलेल्या रेल्वे रूळ पायी ओलांडून जात असल्याने चिंता व्यक्त केली जात आहे. तर अनेक जण दुसऱ्या मोठ्या पुलावरून व दुसऱ्या अन्य फेऱ्याच्या मार्गातून ये जा करीत असल्याने नाराजी व्यक्त केली जात आहे. त्यामुळे लवकरच पुलाखाली साचणाऱ्या पाण्याच्या बाबत होणारी गैरसोय पासून सुटका करावी, तुंबत असलेल्या पाण्याचा योग्य प्रकारे निचरा करावा अशी मागणी होत आहे. कजगाव, बांबरूड, वाडे या तीन गावातील नागरिकांना तसेच कजगावच्या असंख्य शेतकऱ्यांचा शॉर्टकट असलेल्या या मार्गावरील पुलाखालील पाण्याचा निचरा सुरळीत बाहेर काढण्यासाठी रेल्वे प्रशासनाने संबंधित ठेकेदारास योग्य त्या सूचना द्याव्यात अशी मागणी होत आहे. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी अमीन पिंजारी, भडगाव.
रेल्वे शासनाने जे तिसऱ्या लाईनीचं काम करण्याकरता ज्यांनी त्यांनी जो पूल घेतलेला आहे, या पुलामुळे एवढी अडचण येते शेतकऱ्यांना. जवळपास कजगावचा सातशे एकरचा उतारा असून जवळपास दोनशे एकर जमीन ही या कजगाव गावांची शेतकऱ्यांची इकडे आहे. या गावाला शेतासाठी जाण्याकरता चार किलोमीटरचा फेरा वाचावा म्हणून शेतकरी कुठून तरी आज त्यांचे गाडी बैल, हातगाडी किंवा मोटरसायकलीनी या पुलाचा वारंवार हा पारंपरिक पद्धतीने हा वापर करत होते या मार्गाचा. तर आज या अशा पुलामुळे इतकी अडचण निर्माण झाली आहे, शेतकऱ्यांना त्यांच्या शेताकडे जायला हा मार्ग नाही आहे आणि मार्ग नसल्यामुळे इतक्या दुरून येताना त्यांच्या मजुराला वेळ होतो, त्यांच्या शेतीमालाला काढण्या त्याच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खूप वेळ जातो. या वेळेत जाण्यामध्ये हा शेतकऱ्याचा खूप मोठं नुकसान होतं आहे. शेतकऱ्याला फेरा पडावा हा कुठल्याही शासनाचा हेतू नसतो. तर ही शे शासनाने ही बाब लक्षात घेऊन शेतकऱ्यांना कशात लवकरात लवकर त्यांच्या शेतापर्यंत पोहोचू शकतील आणि त्यांच्या मालाची, त्यांच्या जीवाची हानी होणार नाही याची दक्षता घ्यावी. त्याचप्रमाणे याचे लवकरात लवकर दखल घेऊन आपण हा मार्ग मोकळा करावा ही ग्रामस्थांच्या वतीने एक शासनाला विनंती आहे. तशीच विनंती असेल, पण जर कधी वारंवार ही गोष्ट शासन ऐकत नसेल तर या मार्गे कुठेतरी एक चेतावणी ही या शेतकऱ्यांच्या मार्फत मी तुम्हाला देऊ इच्छितो.
या पुलाच्या बाबतीत ते संबंधित ठेकेदाराला पार उन्हाळ्यापासून सतत भेटून त्यांच्या काय कर्मचाऱ्यांना भेटून ते फक्त त्यांनी एकच आश्वासन दिले, आम्ही एकदम क्लिअर करून देतो, हे करून देतो. पण त्या का ठेकेदाराची मजुरी काही आज थांबली नाही. त्यांनी अर्धवट काम सोडून पुढचं कामाला तो ते त्याचं च- चालला गेलेला आहे. त्याच्यामुळे आमच्याकडे शेतकऱ्यांकडे को कोणी लक्ष देत नाही. आम्ही आ, चार सहा महिन्यापासून त्याच्या मागे फिरतोय, तरी तो शेतकऱ्यांचं काही एक ऐकत नाही.
कसगावच्या तिसरी लाईनीचं काम चालू आहे. त्या कामासाठी एक कसगाव वाड्या रस्त्याचं काम पुलाखालून आम्हाला जावं लागतं. कसगावच्या अर्धे शेतकऱ्यांचे पुलाच्या त्या साईडला शेती असल्यामुळे सदर्व पुलामधून पाणी असल्यामुळे कमरेबरोबर पाणी, दोन गाड्या आमच्या इथं फसून गेले तरी ते आम्ही काढण्यास भरपूर शेतकऱ्यांनी निवेदन दिले तरीसुद्धा वरचे साहेब, रेल्वेचे साहेब ऐकत नाही. ते म्हणतात तुम्हाला तिकडून रस्ता करून दिला, चार किलोमीटर रोज आम्हाला जायला यायला परवडत नाही. त्याच्यामुळे या पाण्यातून आम्हाला कंबरबरोबर पाण्यातून रोज जावं लागतं, यावं लागतं. आमच्या या समस्या काही जीव मुठीत धरून आम्हाला जावं लागतं. सदर्व गाड्यांचे इतके हाल झाले. आता आम्ही तरी एक जण त्याच्यामध्ये पडून गेला, जगन जगन साठे त्यांचं नाव आहे मजुराचं, ते सुद्धा त्याच्यात पडून गेले. ते त्यांना कसं तरी आम्ही वाचवलं.
Loknayak news.